नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजेच बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणे आम्ही सांगतो, सूचना देतो, तसंच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीमध्ये असणारी ग्रह परिस्थिती कशी आहे, कोणती दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे त्यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहावा, कारण हा राशीचा व्हिडिओ आहे. आपल्या कुंडलीतले ग्रहयोग तपासा. असं असलं तरी शुभ आणि अशुभ मिळणारे काही ढोबळ परिणाम मात्र निश्चित अनुभवायला मिळतील आणि म्हणून आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये अर्थातच आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले जून महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अगदी 1 ते 30 तारखेच, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहे. अवश्य हे व्हिडिओसुद्धा पहा जे आपल्यासाठी महत्त्वाचे असतील. मंडळी, हा जून महिना आपल्या राशीसाठी खऱ्या अर्थाने अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, अत्यंत महत्त्वाचा, कारण भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शनी हा आपल्या कर्मस्थानामध्ये म्हणजेच कुंडलीच्या 10व्या घरामध्ये केंद्रस्थानामधून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या अर्थाने वृद्धी होण्याचे संकेत मिळत आहेत. याची सुरुवात या महिन्यात होताना दिसेल, ज्याचा लाभ नोकरीत असलेल्या मंडळींना विशेष चांगल्या पद्धतीने मिळताना दिसेल. त्यातच मंगळ ग्रह जो आपल्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह आहे त्याचं सुद्धा 6 जून नंतर कुंडलीच्या पराक्रम स्थानामध्ये आगमन होत आहे आणि त्याची याच दशमस्थानावर शनीवर पडणारी जी दृष्टी आहे ती आपल्याला आपल्या कार्यातला जो जोश उत्साह अजून वाढवायला कारणीभूत राहील. विशेष करून जी मंडळी ऑटोमोबाईल, इंजिनिअरिंग, पेट्रोकेमिकल, शेती, शेती तंत्रज्ञान, शेतीपूरक व्यवसाय, बांधकाम क्षेत्र, बांधकाम साहित्याची विक्री, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी हे तयार झालेले शनी आणि मंगळाचे जे ग्रहयोग आहेत ते विशेष शुभ राहतील लाभ मिळवण्यासाठी आणि लाभ वाढवण्यासाठी. तर भाग्यस्थानामध्ये आलेला राहू व प्रथम स्थानातील गुरुग्रह आपल्या आध्यात्मिक भूमिकेमध्ये अजून सकारात्मक वाढ करेल. काही महत्त्वाच्या आध्यात्मिक, धार्मिक, शैक्षणिक, सायंटिफिक अशा विषयामध्ये आपली कामगिरी सिद्ध करायला सुद्धा मदत होईल.
याचा लाभ IT आणि शैक्षणिक क्लासेस, उच्च शिक्षण, परदेशातील शिक्षण यासाठी या विषयामध्ये होताना दिसेल किंवा या क्षेत्रात जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना होताना दिसेल. प्रथम स्थानातील या गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या 5व्या, 7व्या आणि 9व्या घरावर पडत असल्यामुळे उच्च शिक्षण, विद्याभ्यास, विवाह, वैवाहिक जीवन, वैवाहिक आयुष्य, आध्यात्मिक अनुभूती, धार्मिक कार्य, धार्मिक अनुभूती यासाठी अनुकूलता वाढवणारा राहील. त्यामुळे साहजिकच ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा, परदेशी शिक्षण यासाठीचे काही ठोस निर्णय घ्यायचे आहेत, त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, त्यांनी अवश्य आपली तयारी करायला हरकत नाही. या महिन्यात बऱ्याच काळापासून रखडलेले विवाह, संतती या विषयामध्ये पुन्हा एकदा सक्रिय होण्याकरता सुद्धा खूप सुंदर राहणार आहे हा महिना. <coughs> यश व मार्ग, यशाचे मार्ग मिळवण्याचे योग अतिशय सकारात्मक राहतील. नव्याने व्यवसायात पदार्पण करण्यासाठी सुद्धा गुरुग्रहाची साथ सुंदर असेल. <coughs> 6 जून नंतर आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध हा ग्रह द्वितीय, प्रथम, द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करेल. याचा लाभ travels and tourism, publication, social media, event management, accounting, विविध क्षेत्रातले असणारे मध्यस्थ agent, <coughs> share market, investment consultant म्हणजेच LIC consultant असतील, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टिंग असतील, बँकिंग, भाषा, विविध देशांच्या भाषेचा अभ्यास किंवा त्याच्यामध्ये असलेलं कार्यक्षेत्र सहभागी असलेल्या मंडळींना उत्तम होताना दिसेल. तर ज्यांना नव्याने यामध्ये करिअर करायचं आहे, पदार्पण करायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहणार आहे निर्णय घेण्यासाठी, प्रवेश करण्यासाठी. गुरुग्रहाची साथ या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला कशी राहील मे 2025 ते जून 2026 या कालावधीसाठी या विषयाचा व्हिडिओ अवश्य पहा. त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. 29 जूनपर्यंत शुक्रग्रह आपल्या पंचम स्थानाचा स्वामीग्रह संपूर्ण महिन्याभरासाठी लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहे. त्यामुळे अर्थातच आर्थिक लाभ, दैनंदिन उत्पन्न, जुन्या अडकलेल्या आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी चांगली साथ या महिन्यामध्ये मिळताना दिसेल. त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. परदेशातील व्यवहार वाढवण्यासाठी विचार करत असाल तर या महिन्यात त्यावर अंमलबजावणी करण्यासाठी हा महिना उत्तम आहे, फायद्यामध्ये राहाल. मात्र महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्या व्यवहारावर आणि आपल्या बोलण्यावर मात्र संयम ठेवायचा आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत पहिला पंधरवडा सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, घशाचे आजार, थ्रोट इन्फेक्शन या संदर्भामध्ये मात्र काळजी घ्या असं सांगतो आहे. या महिन्यातील कामाचा व्याप वाढताना दिसेल, मात्र घराच्या आणि संसाराच्या जबाबदाऱ्याकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे काही मानसिक ताणतणाव वाढताना दिसतील. कुटुंबातील विशेष करून आई, वैवाहिक जोडीदार यांच्याबरोबर काही प्रमाणामध्ये मतभेदसुद्धा होतील, त्यावर मात्र थोडंसं लक्ष द्या. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदारांबरोबर सुद्धा थोडंसं सांभाळून घ्यावं लागणार आहे, नाहीतर व्यावसायिक व व्यावहारिक अडचणी कारण नसताना वाढतील. तर मंडळी, अशा रीतीने आपल्यालासुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल विश्लेषण माहिती करून घ्यायची असेल, वास्तूची माहिती घ्यायची असेल, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून या विषयातलं घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप आधी मेसेज करा. कशा प्रकारे केलं जातं आपल्याला या विषयातलं मार्गदर्शन याची संपूर्ण माहिती आधी पाठवली जाईल, ती आधी वाचा, त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आमच्याकडून हे मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. चला शेअर मार्केटचा विचार करूया. गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्या राशीला काय सांगतो तर finance, infra, steel, pharma, banking, logistic, FMCG हे बरेचसे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायद्याचे राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा असणारच आहे. नवीन डीमॅट अकाउंट ज्यांना सुरू करायचं आहे स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. तर सोन्यामध्ये, डीमॅटमध्ये जर काही खरेदी करायची असेल ETF gold, तर अवश्य उत्तम राहील. तर मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आपल्या मिथुन राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं दैनिक राशीफळ, म्हणजे अगदी 1 ते 30 जून. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून सोपं जाईल, थोडंसं अजून सूक्ष्म होईल. महिन्याचे पहिले 8 दिवस म्हणजे 1 ते 8 जून आनंद देणारे, आनंद वाढवणारे, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी शुभ व अनुकूल दिवस राहतील. काही महत्त्वाच्या भविष्यातील गोष्टींवर निर्णय घेण्यासाठी, नियोजन करण्यासाठी अवश्य या काळात आपण प्रयत्नशील राहू शकता, किंबहुना राहा. कुटुंबातील आर्थिक निर्णय घेण्यासाठी, आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी, लोकसंपर्क वाढवण्यासाठी अवश्य या काळात केलेले प्रयत्न फायद्याचे राहतील, चांगला लाभ होईल. त्यामुळे मानसिक प्रसन्नता वाढवणारा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. तसेच पतप्रतिष्ठा, पद, मानाचं सन्मान, मानसन्मान, मानाचं पद हा वाढवणारा कालखंड राहील. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी उत्तम वेळ. विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी महत्त्वाचे व शुभ दिवस. गुंतवणूक व निर्णय घेण्यासाठी शुभ आणि अनुकूल दिवस असल्यामुळे अवश्य जी गुंतवणूकदार मंडळी आहेत त्यांनी या दिवसामध्ये अधिक लक्ष द्यावं. 9, 10, 11 जून व्यवहारामध्ये मात्र इथे सावधानता ठेवायची, कुठली नवीन गुंतवणूक शक्यतो टाळायची आहे. नवीन खरेदी विक्री या काळात टाळलेली बरी राहील. तसेच उसनवारी, उधारीसुद्धा नको, नाहक खर्च वाढतील आणि आरोग्य मात्र सांभाळायचं आहे. 12, 13 जून व्यावसायिक मंडळींसाठी निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस. कोर्ट कचेरीची कामं करण्यासाठी, गाठीभेटी घेण्यासाठी, कागदपत्रांची कामं करण्यासाठी, जिथे हे विशेष उत्तम दिवस राहतील. वैवाहिक जीवनातील आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. 14, 15, 16 जून महत्त्वाचे निर्णय या काळात शक्यतो टाळा किंवा योग्य मार्गदर्शन घेऊन निर्णय घ्या. नवीन कामाची सुरुवात करू नका. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका आणि वादावादी टाळा. 17 ते 22 जून हे 6 दिवस उत्तम लाभ व शुभ परिणाम देणारे राहतील. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढायला मदत होईल किंवा वाढवण्यासाठी प्रयत्न केल्यास उत्तम राहील. आनंद व सुख वाढवणारा हा कालखंड असेल. नवीन लोकांशी संबंध येतील जे भविष्यामध्ये शुभ राहतील. तर अचानक जवळपासच्या प्रवासाचे योग तयार होतील. धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी उत्तम. कामाला भाग्याची म्हणजे कार्याला भाग्याची, वडिलांची, वडीलधारी मंडळींची साथ उत्तम मिळेल. 23-24 जून कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी शक्यतो या दिवसात टाळा. चोरी, फसवणूक, फ्रॉड होण्याची शक्यता या काळात अधिक राहील, तेव्हा सावध राहा. 25 ते 30 जून हे पुढचे 6 दिवस आत्मविश्वास वाढवणारे असतील. चांगले अनुभव मिळतील. मनासारखा परिणाम साध्य होणारे हे दिवस असतील. आनंद व उत्साह चांगला राहील. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेणं, प्रॉफिट बुकिंग करणं, गुंतवणूक करणं यासाठी विशेष लाभाचे दिवस राहतील. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवण्यासाठी अनुकूल वातावरण राहील. कार्याचा गौरव अनुभवायला मिळेल. तर मंडळी, या महिन्यामध्ये काही चांगले शुभ परिणाम वाढवायचे असतील तर गणेशाची उपासना आणि आराधना अवश्य वाढवा. यासाठी रोज गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः आणि संकष्टनाशक स्तोत्र हे अवश्य जप करायला सुरुवात करा. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची जून महिन्यातली महत्त्वाची अशी माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेली आहे, श्री सप्तशती गुरुचरित्रसार व चैतन्य लहरी, ही आपल्याला भारतात कुठेही मागवायची असतील, त्याचप्रमाणे हे धूपदीप पात्र, या सगळ्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य तिथून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच काही महत्त्वाचे गोष्टी म्हणजे ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष ही सुद्धा मागवण्यासाठी आधी व्हॉट्सअप करा, मेसेज करा, जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी राहणार आहे जून महिना, जो आपल्याला भाग्याचा शुभ परिणामांचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना आणि कळावे लोभय असावा. धन्यवाद.